पती पत्नीच्या वादातून मध्यस्थी वेळी हाणामारी, तरुणाच्या डोक्यात वीट घालून गंभीर जखमी. पतीसोबत झालेल्या वादामुळे माहेरी आलेल्या विवाहितेच्या प्रकरणात मध्यस्थी सुरू असताना वाद विकोपात जाऊन झालेल्या हाणामारीत तिचा भाऊ गंभीर जखमी झाल्याची खळबळजनक घटना शिरढोण तालुका शिरोळ येथे घडली. जखमी तरुणाच्या डोक्यात वीट घालून त्याला गंभीर दुखापत करण्यात आली आहे. उमर फारुख इस्माईल मुजावर वय एकोणतीस, राहणार मुजावर गल्ली शिरढोण असे या जखमीचे नाव आहे. त्याच्यावर मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी तौफिक इक्बाल मुल्ला राहणार शापूर तालुका हातकणंगले, अमन आयुब शेख, टिपू आयुब शेख व आयुब हसन शेख सर्व राहणार टाकवडे तालुका शिरोळ यांच्या विरोधात कुरुंदवाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोमवारी सकाळी सुमारे साडेदहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. उमर फारुख यांची बहीण विवाहित जीवनात निर्माण झालेल्या वादामुळे माहेरी आली होती. तिचा पती तिला समजावून पुन्हा सासरी घेऊन जाण्यासाठी शिरढोण येथे तिच्या माहेरी आला होता. यावेळी दोन्ही घरच्या लोकांमध्ये मध्यस्थी सुरू असताना वाद उफाळून आला. या वादाचं पर्यवसान हाणामारीत होऊन संशयित तौफिक मुल्ला, अमन शेख, टिपू शेख व आयुब शेख यांनी उमर फारुख याची आई व बहीण बहिणीला शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. दरम्यान आरोपी टिपू शेख याने दारात पडलेली वीट उचलून ती उमर फारुख यांच्या डोक्यात घालून त्यांना गंभीर जखमी केलं. एवढ्यावरच न थांबता या हल्ल्यात त्यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलंय.